अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असंख्य समस्या आहेत. कधी आपल्याला भीती वाटत असते, कधी आपल्या मागे आजारपण लागते, कधी आपल्या मागे शत्रुपीडा लागते, तर कधी आपल्या आयुष्यात आर्थिक चणचण येते. सतत येणारं दारिद्र्य, सतत वाटणारी भीती, घरामध्ये होणारे क्लेश, कलह, आपल्या संपूर्ण कुटुंबात येणारं आजारपण जर आपल्याला दूर करायचं असेल, प्रत्येक समस्यातून आपल्याला बाहेर यायचं असेल, शत्रूला, आपल्या आयुष्यात असणाऱ्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करायचं असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. समस्या अनेक पण उपाय मात्र एक. समस्या अनेक पण उपाय मात्र एक अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुम्हाला कधीही शत्रुबाधा लागणार नाही, कुठल्याही वाईट शक्तींचा त्रास होणार नाही, कुणीही तुमच्यावर जादूटोणा करणार नाही, कुणीही तंत्रमंत्र तुमच्यावरती करू शकणार नाही. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या घरात कधी आजारपण येणार नाही. सतत येणारं जे दारिद्र्य आहे, म्हणजे जी काही गरिबी आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. सतत तुमच्या घरात क्लेश होत असतील, कुणाचं पटत नसेल, सतत भांडणं होत असेल तर ती भांडणं कमी होतील. तुम्हाला जर सापाची भीती वाटत असेल, विंचूची भीती वाटत असेल, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं बेडवर झोपलो तरीही आपल्या मनात भीती असते की बाजूला साप असेल का, काही पायाला लागलं, अंगाला लागलं की आपण दचकून उठतो, काही साप असेल का. सतत सापाची आणि विंचवाची किंवा जे काही दंश करणारे प्राणी असतात त्यांची भीती वाटत असते. मला स्वतःला सुद्धा बऱ्याच वेळा असं वाटायचं, पण जेव्हा जेव्हा मला असं वाटायचं तेव्हा तेव्हा ही वस्तू मी माझ्या जवळ ठेवायला सुरुवात केली आणि तुम्हाला सांगते जी भीती होती ती क्षणात मिटली. आज तीच वस्तू मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि हीच वस्तू तुम्हाला सुद्धा तुमच्यासोबत ठेवायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती वस्तू आपण बघणार आहोत कुठल्याही पूजेचं साहित्य जे मिळतं त्या दुकानामध्ये, जिथे आयुर्वेदिक सामान मिळतं त्या दुकानामध्ये, किंवा ऑनलाईन मोबाईलवरती सर्च करू शकता पांढरीची काठी. आपण ऐकलं असेल, आपण ऐकलं असेल पण बघितलं नसेल. पांढरीची काठी कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात, आयुर्वेदिक दुकानात किंवा ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला पांढरीची काठी आपल्या घरात कुठल्याही सोमवारच्या दिवशी किंवा कुठल्याही गुरुवारच्या दिवशी आणायची आहे.
बघा, जे लोक पुरातन काळी तपश्चर्या करायचे, जे ज्योतिषी तपश्चर्या करायचे, ऋषीमुनी तपश्चर्या करायचे, वर्षानुवर्ष तपश्चर्या करत बसायचे, त्यावेळेस ते आपल्या अवतीभोवती या पांढरीच्या काठीचे कवच करायचे. असं म्हटलं जातं की पांढरीचं जे कवच आहे, काठीचं जे कवच आहे, ते जर आपल्या अवतीभोवती असेल तर तिथे कुठल्याही प्रकारची बाधा येत नाही. अशा ठिकाणी कुठलाही विषारी प्राणी फिरकत सुद्धा नाही. आणि याच पांढरीची का म्हणजे याच पांढरीच्या काठींमुळे त्या लोकांची तपश्चर्याही पूर्ण व्हायची. कुठलंही व्यत्यय येत नसायचं किंवा कुठल्याही प्रकारची भीती वाटत नसायची. म्हणजे खूप पुरातन काळापासून ही पांढरीची काठी जी आहे ही संरक्षणासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. ज्यांच्या घरामध्ये शत्रुबाधा खूप आहे, सतत शत्रूचा त्रास होत आहे, सतत सतत शत्रुपीडा आहे, अशा व्यक्तींनी काय करायचं, एक पांढरीची काठी आपल्या घरी गुरुवारच्या किंवा सोमवारच्या दिवशी आणायची आहे आणि आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला ती टांगायची आहे. सफेद रंगाचा धागा घ्या किंवा लाल रंगाचा, काळ्या रंगाचा, पिवळा लाल कलावा असतो तो घेतला तरीही चालेल. त्यामध्ये ही पांढरीची काठी जी आहे ती टाकायची आहे, एक गाठ मारायची आहे आणि ही पांढरीची काठी जी आहे ती मुख्य प्रवेशद्वाराला उजवीकडून किंवा डावीकडून कुठल्याही भागात बाहेरून तुम्हाला टांगायची आहे. जोपर्यंत ही काठी तुमच्या घरात आहे, तुमच्या मुख्य दाराला आहे, कुठलीही नकारात्मकता तुमच्या घराला शिवणार सुद्धा नाही. कुणी कितीही वाकड्या तोंडाने डोळ्याने तुमच्या घराकडे पाहिलं काहीही परिणाम होणार नाही. तुमच्या घरावरती मंत्र तंत्र घरातल्या कुठल्याही सदस्यांवरती करण्याचा प्रयत्न केला काहीच होणार नाही. ही पांढरीची काठी नेहमी वाईट शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण करेल. बऱ्याच घरांमध्ये सतत भांडणं होतात. आईचं मुलाचं पटत नाही, कधी वडिलांचं मुलाचं पटत नाही, सासूचं सुनेचं पटत नाही, पतीचं पत्नीचं पटत नाही, जावाजावांचं पटत नाही. जर तुमच्याही घरामध्ये सतत वाद विवाद होत असतील, क्लेश कलह होत असतील तर एक पांढरीची काठी शनिवारच्या दिवशी, एक पांढरीची काठी शनिवारच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी तुम्हाला घरात आणायची आहे. पांढऱ्या रंगाच्या फडक्यात बांधून ती आपल्या घरातील आतमध्ये दक्षिण भागात लावायची आहे. पांढरीची काठी घराच्या आत दक्षिण दिशेला जर तुम्ही लावली तर घरातील वाद थांबतात, घरातील क्लेश थांबतात. बऱ्याच वास्तूमध्ये दोष असतो. आपण घर वास्तुदोषानुसार बनवतो, पण जर आपण वास्तुदोषानुसार बनवलं नसेल तर आपल्याला घरात त्रास होतो. भीतीच वाटणं, दचकून उठणं, काहीतरी आहे असं वाटणं, अशा बऱ्याच गोष्टी होतात. मग आपण म्हणतो की वास्तू तथास्तू नाही, वास्तुदोष आहे.
ह्यासाठी काय करायचं तर कुठल्याही सोमवारच्या दिवशी पांढरीची काठी घरात आणायची आणि ती एका पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून, पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून आपल्या वास्तूच्या वरती, जो आपला वरचा भाग असतो, मध्य भाग असतो, ज्याला आपण नारळ बांधतो किंवा जेव्हा गृहप्रवेश करतो तेव्हा वास्तूच्या मध्यभागी आपण बऱ्याच गोष्टी टांगतो, तर याच वास्तूच्या आपल्या घरातील जो वरचा भाग असतो, माळ्याचा भाग असतो किंवा वरती स्लॅब असेल, काही असेल, मधला हॉलमधला जो वरचा मेन भाग आहे त्या वरती मध्यभागी तुम्हाला ही पांढरीची काठी पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून ठेवायची आहे. जर पांढरीची काठी पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून तुम्ही घराच्या मुख्य प्र सॉरी मुख्य वरच्या भागामध्ये जर तुम्ही ती लावली तर तुमच्या घरातील वास्तुदोष पूर्णपणे निघून जातो. जी वास्तू सतत तुम्हाला दोष देत असते ती तुम्हाला तथास्तु म्हणायला लागते, हे शास्त्र सांगते. यानंतर बघा, आपल्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, तुमच्या मुलांना सतत नजर लागत असेल, मुलं आजारी पडत असतील, मुलांकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या मुलांना सतत कुणीतरी बाधा करत आहे असं वाटत असेल किंवा तुमच्या पतीला, तुम्हाला स्वतःला, तर तुम्हाला पांढरीची काठी, एक छोटीशीच पांढरीची काठी तुम्हाला घरी आणायची आहे. कुठल्याही दिवशी आणू शकता. आणि ही पांढरीची काठी घरी आणून तुम्हाला लाल रंगाच्या धाग्यामध्ये बांधून ती तुमच्या मुलांच्या, तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या गळ्यात घालायची आहे. तुम्ही गळ्यात घालू शकता, उजव्या हाताच्या मनगटाला बांधू शकता किंवा इकडचा जो भाग आहे तुम्ही या भागात बांधू शकता. जिथे तुम्हाला हवी आहे तिथे पांढरीची काठी जर तुम्ही परिधान केली तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुणाचीच नजर लागणार नाही, पैसा कमी पडणार नाही, कुठल्याही प्रकारची सर्प किंवा विंचवाची भीती वाटत असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. कारण साप विंचू पांढरीच्या काठीला प्रचंड घाबरतात. जिथे कुठे ती काठी असते तर त्याकडे साप किंवा विंचू हे फिरकत सुद्धा नाही, हे सुद्धा शास्त्र सांगते. त्यामुळे जर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा मुलांच्या बाबतीत काही भीती असेल, पतीच्या बाबतीत, तुमच्या बाबतीत भीती असेल तर पांढरीची काठी परिधान करून फिरा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. जर पैसा टिकतच नसेल, पैशाची आर्थिक समस्या खूप जास्त असेल तर पांढरीची काठी मंगळवारी आपल्या घरात आणा आणि आपण जिथे अन्नधान्याचा साठा ठेवतो, तांदूळ ठेवतो, त्या तांदळामध्ये एक छोटीशी पांढरीची काठी घालून ठेवा. कधीच अन्नधान्य कमी पडणार नाही. तांदूळ ज्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, ज्यात खरीखुरी माता लक्ष्मी वास करत असते, जेव्हा या तांदळात ही पांढरीची काठी तुम्ही ठेवाल तेव्हा ती लक्ष्मी जागृत होईल, तुमच्या घरात स्थिर होईल, पैशांची आर्थिक समस्या सुटत जाईल, पैसा येत जाईल. ही काठी कधीच तांदळातून काढायची नाही, तांदूळ संपूसुद्धा द्यायचे नाही. थोडे तांदूळ राहिले की नवीन तांदूळ त्या टाकीमध्ये किंवा त्या जिथे कुठे तुम्ही काठी ठेवलेली आहे त्यामध्ये घालून द्यायचे. हा उपायसुद्धा तुमच्या आयुष्यात धनाला वाढवेल, पैशांची चणचण कमी करेल आणि नेहमीच तुमच्याकडे पैसा जो आहे ना तो खेचेल. बघा, खूप साधा सोपा उपाय सांगितलेला आहे. एक पांढरीची काठी आणि उपाय मात्र अनेक. जशी तुमची समस्या असेल त्यानुसार करा आणि याचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.